लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी येत्या 10 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात प्रचाराला येणार असल्याची माहिती आहे. मात्र अद्याप काही जागांवरचा तिढा सुटलेला नाही आहे. दक्षिण मुंबई, ठाणे, नाशिक, उत्तर पश्चिम मुंबई, हिंगोली, यवतमाळ, वाशिम अशा जवळपास 6 ते 7 जागांसाठी महायुतीमधील शिवसेना आणि भाजप असे दोन्ही पक्ष आग्रही आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्येही तशीच परिस्थिती आहे. सांगली आणि उत्तर पश्चिम मुंबई या दोन जागांसाठी ठाकरेंची शिवसेना आणि congress यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू आहे. विशेष म्हणजे या दोन्ही ठिकाणी उद्धव ठाकरेंनी आपल्याच पक्षाचे उमेदवार जाहीर केले आहेत. तर भिवंडी लोकसभा मतदारसंघ मिळवण्यासाठी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी congress पक्ष आणि congress यांच्यात चढाओढ सुरू आहे. निवडणुका जवळ आल्या तरी या 6 ते 7 जागांवर उमेदवार का ठरत नाहीत, घोडं नेमकं अडलंय कुठं, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people न्यूजमध्ये आपलं स्वागत. पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो, लाईक जरूर करा. महाविकास आघाडीमध्ये ठाकरे यांच्या शिवसेनेने सुरुवातीपासूनच कोल्हापूर किंवा सांगली अशा दोन जागांपैकी एका जागेसाठी आग्रह धरलेला होता. कोल्हापूर मतदारसंघ शाहू महाराज यांच्या रूपाने काँग्रेसकडे गेल्याने उद्धव ठाकरेंनी सांगलीमध्ये chandrahar patil यांची उमेदवारी जाहीर करून टाकली. या जागेवर काँग्रेसने vishal patil यांच्या उमेदवारीसाठी आग्रह धरलेला आहे. याशिवाय उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघासाठी काँग्रेसने संजय निरुपम यांच्यासाठी आग्रह धरला असताना उद्धव ठाकरेंनी तिथेही विद्यमान खासदार गजानन कीर्तिकर यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. याशिवाय काँग्रेसने भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी सुरेश टावरे यांचा आग्रह धरलेला आहे. या ठिकाणी ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघडे यांचं नावही आघाडीवर आहे. मात्र या जागेसाठी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीने सुरेश म्हात्रे यांच्याच नावाचा आग्रह धरलेला आहे. विशेष म्हणजे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी म्हात्रे यांच्यासाठी sharad pawar यांच्याकडे शब्द टाकल्याचंही बोललं जात आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नसताना महायुतीमध्येही काही ठिकाणचा पेच कायम आहे. ठाणे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ भाजपला हवा आहे. हे दोन्ही मतदारसंघ सोडण्याची eknath shinde यांची तयारी नाही आहे. यातील एखाद्या मतदारसंघात भाजपला संजीव नाईक यांना उमेदवारी द्यायची आहे. तर सातारा लोकसभा मतदारसंघ भाजपच्या उदयनराजे भोसलेंना सोडण्याची तयारी ajit pawar यांच्या राष्ट्रवादीने दर्शवलेली असली तरी त्यांना त्या बदल्यात नाशिकची जागा हवी आहे. ही जागा मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेकडे असून तिथं सध्या हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार आहेत. साहजिकच eknath shinde ही जागा कोणत्याही परिस्थितीत हातातून जाऊ देण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीयेत असं बोललं जात आहे. राष्ट्रवादीने नाशिक सोबतच धाराशिव मतदारसंघावरती सुद्धा दावा सांगितलेला आहे. कित्येक वर्ष युतीत शिवसेना या जागेवरून लढत आलेली असताना आता या जागेवर राष्ट्रवादीने दावा सांगितल्याने शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता झाली आहे.
नाशिक बरोबरच हिंगोली, यवतमाळ, वाशिम अशा 3 जागांबाबत वर्षा बंगल्यावर एक महत्त्वाची बैठक पार पडली होती. हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील, नाशिकचे खासदार हेमंत गोडसे आणि यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी या बैठकीमध्ये उपस्थित होत्या. हिंगोली आणि वाशिमसाठी भाजप प्रयत्नशील आहे, मात्र हिंगोलीमध्ये तर शिंदे यांचाच उमेदवार जाहीर करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे यवतमाळ वाशिमच्या जागेचा अर्ज भरण्यासाठी फार कमी कालावधी बाकी आहे. असं असताना भावना गवळी यांच्या जागी दुसरा उमेदवार देण्याचा भाजपचा दबाव असल्याच्या चर्चा आहेत. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजप आणि शिंदे सेनेमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला या जागेवर उमेदवार द्यायचा असला तरी त्यांच्याकडे कुठलाही ठोस चेहराच नसल्याचं दिसून येत आहे. भाजपला सुद्धा इथून त्यांचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवायचा आहे. Uddhav Thackeray यांनी अमोल कीर्तीकरांना उमेदवारी जाहीर केल्याने एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला इथं कुणाला मैदानात उतरवावं यासाठी उमेदवार मिळत नाहीये. त्यामुळे भाजप याचाच फायदा घेण्याच्या प्रयत्नामध्ये सुद्धा आहे. भाजपकडे निवडणूक जिंकू शकतील असे उमेदवार आहेत, त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेने ही जागा आपल्याला सोडावी अशी मागणी भाजपनं केलेली आहे. भाजपला या मतदारसंघात उत्तर भारतीय उमेदवार द्यायचा आहे. भाजपकडून आमदार विद्या ठाकूर, विधान परिषद सदस्य राजहंस सिंह, महाराष्ट्र उत्तर भारतीय मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष संजय पांडे हे या ठिकाणी इच्छुक आहेत. खासदार हेमंत गोडसे यांनी वर्षा बंगल्यावर झालेल्या बैठकीनंतर म्हटलं होतं की 5 ते 7 जागांवर तिढा आहे. नाशिक सोबतच इतरही जागा आहेत. नाशिकची जागा पारंपरिकरित्या शिवसेनेकडे असल्याने इथं शिवसेनाच लढेल. जिंकून येण्याची क्षमता असलेल्या उमेदवारालाच उमेदवारी दिली जाणार आहे असा दावा जरी त्यांनी केला असला तरी अंतर्गत विरोधामुळे या ठिकाणचा पेच कसा सोडवला जाईल हे लवकरच समोर येईल. भाजपचे जळगाव लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांची भाजपने उमेदवारी कापल्याने ते नाराज झालेले आहेत. यामुळे त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून जाहीर झालेली smita wagh यांची उमेदवारी रद्द करून उन्मेष पाटील यांना जळगाव लोकसभेची उमेदवारी ऐनवेळी देण्यात आलेली होती. 4.5 लाखांच्या मताधिक्याने त्यांनी माजी मंत्री व राष्ट्रवादीचे उमेदवार गुलाबराव देवकरांचा पराभव केलेला होता. 5 वर्षांत खासदार म्हणून आपलं काम चांगलं असून सुद्धा उमेदवारी कापल्याच्या नाराजीमधून ते ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे जळगावमध्ये त्यांच्या नाराजीचा फटका भाजपला बसण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. नाराजी आणि पक्षबदल या घडामोडींमुळे आता या जागेंवरचा सस्पेन्स वाढला असला तरी महायुती आणि महाविकास आघाडीला तो लवकरच संपवावा लागणार आहे. तुम्हाला या 6 ते 7 जागांविषयी काय वाटतं? तुमचं मत व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर For the people news चॅनलला सबस्क्राईब, लाईक व फॉलो जरूर करा.